मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange यांनी दिलेल्या चलो मुंबई आंदोलनाविरोधात Gunaratna Sadawarte हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. मुंबईत मराठा आंदोलनाची हाक देत Manoj Jarange सरकारला वेठीस धरण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप याचिकेत करण्यात आला आहे. लाखोंच्या संख्येनं मराठा समर्थकांना मुंबईत घेऊन येण्याची भाषा करणाऱ्या जरांगेंविरोधात फौजदारी कारवाईचीही मागणी याचिकेतून करण्यात आली आहे. दरम्यान आज तातडीच्या सुनावणीसाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती मिळते. आणखी माहिती घेऊया आपला प्रतिनिधी अमेय राणेकडून. अमेय,
सौरभ, जसं आपले प्रतिनिधी सांगतायत की Manoj Jarange हे अजूनही आपल्या आंदोलनावर ठाम आहेत, परंतु आता जरांगेंना रोखण्यासाठी कुठेतरी कोर्टाच्या हालचाली सुरू होत आहेत. गेल्याच आठवड्यात या संदर्भात RTI कार्यकर्ता हेमंत पाटील यांनी एक जनहित याचिका दाखल केली होती, परंतु कोर्टानं अशा प्रकारे मुंबई किंवा राज्याच्या कुठल्याही ठिकाणी कायदा सुव्यवस्था राखणं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे, कोर्ट त्यात भूमिका घेऊ शकत नाही असं स्पष्ट करत त्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घेण्यास नकार दिला होता, परंतु ती एक जनहित याचिका होती. याच संदर्भात आता मराठा आरक्षणाला सुरुवातीपासून विरोधाची भूमिका घेणारे ॲडव्होकेट Gunaratna Sadawarte हे सुद्धा आता कोर्टात उतरलेले पाहायला मिळत आहेत. सदावर्ते यांनी या संदर्भात एक क्रिमिनल रिट पिटिशन फाईल केलेली आहे. गेल्याच आठवड्यात यावर लॉजिंग नंबरिंग झालेलं आहे आणि ही सुनावणी आज तातडीनं घ्यावी, कारण की आंदोलनाला अवघे काही दिवस उरलेत आणि आंदोलनाची तयारी ज्या पद्धतीने सुरू आहे ते पाहता जरांगे आंदोलनावर ठाम आहेत, परंतु कुठेतरी या आंदोलनाद्वारे ते राज्य सरकारला वेठीस धरू पाहत आहेत, कारण की आरक्षणाचा मुद्दा हा अद्याप न्यायप्रविष्ट आहे. त्यामुळे अशा प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करून राज्य सरकार किंवा कुठल्याही प्रशासकीय यंत्रणेला दबाव टाकून त्याच्यावर अशा प्रकारे त्यांची भूमिका आपली रेटू शकत नाहीत, अशा आशयाची ही याचिका आहे. त्यामुळे जरांगे आणि त्यांच्या समर्थकांविरोधात फौजदारी कारवाई करण्याची मागणी या याचिकेतनं करण्यात आली आहे. आज सकाळी सुनावणी तातडीनं व्हावी यासाठी सदावर्ते स्वतः कोर्टात जातीनं उभं राहून प्रयत्न करणार असल्याचं समजतंय. सौरभ.
ठीक आहे अमेय, धन्यवाद या अपडेट्सबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.